नमस्ते, मी रमेश मुकादम. आज उद्या होणारा कोकण पदवीधर मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. उद्या सव्वीस जून दोन हजार चोवीस कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होणार आहे आणि ही निवडणूक भारतीय जनता पार्टीचे निरंजन डावखरे विरुद्ध महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यामध्ये सरळ होणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा पट्टा येतो. यातील पदवीधर मतदार हे मतदान करणार आहे. प्रचाराच्या माध्यमातून यावर्षी एवढा प्रचार दिसून आलेला नाही. निरंजन डावखरेंचा देखील प्रचार दिसून आलेला नाही किंवा रमेश कीर महाविकास आघाडी यांचा देखील प्रचार दिसून आलेला नाही. पण जो जो पक्ष आपापल्या परीनं ही नोंदणी करत असतो आणि बऱ्याच अंशी बऱ्याच पदवीधरांनी ऑनलाईन देखील आपलं नाव नोंदवलेलं आहे, पण बऱ्याच लोकांचं नाव मतदार यादीतनं गायब झालेलं आहे. काही ठिकाणी तहसीलदार कचेरीमध्ये देखील फॉर्म भरले गेलेले आहेत. असं असताना बऱ्याच मतदारांचं नाव मतदार यादीतनं गाळ झाल्यामुळे सर्व भोंगळ कारभार दिसून येत आहे आणि त्यामुळं पदवीधर मंडळी ही नाराज आहे. तशातच प्रचार आतापर्यंत लोकांपर्यंत गेलेला नाही, पदवीधरांपर्यंत गेलेला नाही. त्यामुळं कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही निरुत्साह आहे असं दिसून येत आहे. प्रचंड प्रमाणात पैसाचा वाटप या ठिकाणी केला जातो उमेदवाराकडनं. उमेदवार आपापल्या परीनं मतदान नोंदवतात आणि ठराविक रकमेचे पॉकेट दिले जातात. तीन ते पाच हजारापर्यंत एक मत अशा प्रकारे पॉकेट लोकांना दिले जातात. पण यावेळेला तसं काय आढळून आलेलं नाही. पण महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये ही चुरस आहे. महाविकास आघाडी ही जागा रमेश कीर यांच्या रूपाने जिंकून आणते का की निरंजन डावखरे परत आपली बाजी मारतात, हे उद्या कशा प्रकारे मतदान होतं त्याच्यावरून दिसून येणार आहे. याबद्दल आपले कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.